नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण एकनाथ पाटील सरांच्या तात्यांचा ठोकळा या पुस्तकामधील आधुनिक भारताच्या इतिहासावरील अत्यंत महत्त्वाचे पन्नास प्रश्न पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आपला पहिला प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एक, कोणत्या कालखंडास राष्ट्रसभेचा जहाल कालखंड असे मानले जाते? आणि याचं उत्तर आहे एकोणीसशे पाच ते एकोणीसशे वीस या कालखंडास राष्ट्रसभेचा जहाल कालखंड असे म्हटले जाते. त्याचबरोबर या कालखंडाला टिळक युग असेही म्हटले जाते. आता याविषयीचे अत्यंत महत्त्वाचे थोडे पॉईंट पाहूया. एकोणीसशे पाचमध्ये लॉर्ड कर्झन याने बंगालची फाळणी केलेली होती. यातून मवाळ आणि जहाल यांच्यामध्ये मतभेद वाढून एकोणीसशे सातच्या सुरत अधिवेशनात जहालांनी मवाळापासून फारकत घेतलेली होती. त्यामुळे या अधिवेशनामध्ये जहाल आणि मवाळ हे दोन गट जे आहेत ते वेगवेगळे झालेले आहेत. पुढचा पॉईंट आहे प्रश्न क्रमांक दोन, बंगाल प्रांतात जहालवादी नेत्यांचे मुखपत्र म्हणून कोणते वृत्तपत्र बनले? तर बंगाल प्रांतामध्ये अमृत बझार पत्रिका हे जहालवादी नेत्यांचे मुखपत्र बनलेले वृत्तपत्र आहे. आता प्रमुख जहाल नेते कोण कोण आहेत? तर त्यामध्ये लोकमान्य टिळक, पंजाब केसरी लाला लाजपतराय आणि बिपिनचंद्र पाल यांचा समावेश होतो. यांना शॉर्टमध्ये आपण लाल बाल पाल असेही म्हणतो. प्रश्न क्रमांक तीन, लोकमान्य टिळकांनी राजकीय चळवळीसाठी कोणता चतुसूत्री कार्यक्रम भारतीयांना दिला होता? तर लोकमान्य टिळकांनी राजकीय जी चळवळी सुरू केलेली होती त्यातील जो चतुसूत्री कार्यक्रम आहे त्यामध्ये स्वराज, स्वदेशी, बहिष्कार आणि राष्ट्रीय शिक्षण यांचा समावेश होतो. प्रश्न क्रमांक चार, रा स्वराज्य हे राष्ट्रीय चळवळीचे उद्दिष्ट असल्याचे दादाभाई नौरोजी यांनी प्रथमच कोणत्या अधिवेशनात घोषित केले? तर कोलकाता अधिवेशन एकोणीसशे सहा साली झालेलं होतं. तर या अधिवेशनामध्ये स्वराज्य हे राष्ट्रीय सभेचे जे राष्ट्रीय चळवळीचे उद्दिष्ट असल्याचे दादाभाई नौरोजी यांनी घोषित केलेले होते. प्रश्न क्रमांक पाच, लोकमान्य टिळकांनी मंडालेच्या तुरुंगात लिहिलेला प्रसिद्ध ग्रंथ कोणता? तर लोकमान्य टिळकांनी मंडालेच्या तुरुंगामध्ये गीता रहस्य हा प्रसिद्ध ग्रंथ लिहिलेला आहे. प्रश्न क्रमांक सहा, भारतीय असं असंतोषाचे जनक असे लोकमान्य टिळकांना कोणी संबोधले? तर भारतीय असंतोषाचे जनक असे लोकमान्य टिळकांना लंडन टाइम्सचे पत्रकार सर व्हॅलेंटाईन चिरोल यांनी संबोधलेले आहे. प्रश्न क्रमांक सात, Father of Home Rule in India असे कोणाला म्हटले जाते? तर Father of Home Rule in India असे जोसेफ बॅप्टिस्टा यांना म्हटले जाते. आता हे जोसेफ बॅप्टिस्टा यांनी बेळगाव येथील होमरूल शाखा सांभाळलेली होती.
प्रश्न क्रमांक आठ, आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन म्हणून कोणता दिवस साजरा केला जातो? तर आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन म्हणून दोन ऑक्टोबर हा गांधीजींचा जन्मदिवस साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक नऊ, गांधीजींचे वर्णन एका माणसाचे सैन्य अशा शब्दामध्ये कोणी केलेले आहे? तर गांधीजींचे वर्णन एका माणसाचे सैन्य अशा शब्दात लाऊड लॉर्ड माउंटबेटन यांनी केलेले आहे. प्रश्न क्रमांक दहा, गांधीजींनी भारतातील पहिलाच यशस्वी सत्याग्रह कोणत्या शेतकऱ्यांसाठी केला होता? तर नीळ पिकवणाऱ्या शेतकऱ्यांसाठी गांधीजींनी भारतातील पहिलाच यशस्वी सत्याग्रह सुरू केलेला होता. प्रश्न क्रमांक अकरा, सिडने रौलेट समितीच्या शिफारशीनुसार सरकारने रौलेट कायदा केव्हा संमत केला? तर रौलेट कायदा हा सतरा मार्च एकोणीसशे एकोणऐंशी एकोणीसशे एकोणीसमध्ये सरकारने संमत केलेला आहे. प्रश्न क्रमांक बारा, कोणत्या कायद्यास काळा कायदा असेही म्हटले जाते? तर रौलेट कायद्यास काळा कायदा असेही म्हटले जाते. प्रश्न क्रमांक तेरा, जालियनवाला बाग हत्याकांड घटनेवेळी कोणता सण होता? तर जालियनवाला बाग हत्याकांड ज्यावेळी घडले त्यावेळी बैसाखी हा सण चालू होता. आता जालियनवाला बाग हत्याकांड हा तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणीसला झालेला आहे. यामध्ये रौलेट कायद्यास विरोध करण्यासाठी बैसाखी सणादिवशी पंजाबच्या अमृतसरमधील जालियनवाला बागेत निषेध सभा भरलेली होती, त्यावेळी ही घटना घडलेली आहे. प्रश्न क्रमांक चौदा, जालियनवाला सभेतील जमावावर गोळीबार करण्याचा आदेश कोणत्या इंग्रज अधिकाऱ्याने दिला होता? तर हा आदेश जनरल डायर याने दिलेला होता. आता या घटनेवेळी मायकेल ओडवायर हा कोण होता? तर हा पंजाबचा लेफ्टनंट गव्हर्नर होता. या मायकेल ओडवायरने जनरल डायरला गोळीबाराचा आदेश दिलेला होता आणि हा जनरल डायर आपल्या सैन्यासह त्या जालियनवाला बागेमध्ये पोहोचला होता आणि त्याने आपल्या सैन्याला आदेश दिला की तेथील सभेतील लोकांवर जोपर्यंत गोळ्या संपत नाही तोपर्यंत गोळीबार करण्याचा आदेश दिलेला होता. प्रश्न क्रमांक पंधरा, जालियनवाला बाग हत्याकांडाच्या निषेधार्थ ब्रिटिशांना दिलेल्या सर या पदवीचा त्याग कोणी केला? तर ब्रिटिशांनी रवींद्रनाथ टागोर यांना सर ही पदवी दिलेली होती आणि जालियनवाला बाग हत्याकांडानंतर त्याच्या निषेधार्थ रवींद्र टागोरनाथ यांनी या पदवीचा त्याग केलेला आहे. प्रश्न क्रमांक सोळा, जालियनवाला बाग हत्याकांडाचा बदला घेण्यासाठी इंग्लंडमध्ये मायकेल ओडवायरची हत्या कोणी केली? तर जाले जालियनवाला बाग हत्याकांडानंतर त्याचा बदला घेण्यासाठी सरदार उधमसिंग याने एकोणीसशे चाळीसमध्ये इंग्लंडमध्ये मायकेल ओडवायरची हत्या केलेली आहे.
प्रश्न क्रमांक सतरा, हंटर कमिशनचे अध्यक्ष कोण होते? तर लॉर्ड विल्यम हंटर हे हंटर कमिशनचे अध्यक्ष होते. प्रश्न क्रमांक अठरा, खलिफाला पाठिंबा देण्यासाठी भारतातील मुस्लिम बांधवांनी कोणती चळवळ सुरू केली होती? तर खलिफाला पाठिंबा देण्यासाठी भारतातील जे मुस्लिम बांधव होते त्यांनी खिलाफत चळवळ सुरू केलेली होती. प्रश्न क्रमांक एकोणवीस, एक जानेवारी एकोणीसशे तेवीस रोजी स्वराज्य पक्षाची स्थापना कोठे करण्यात आली? तर एक जानेवारी एकोणीसशे तेवीसला स्वराज्य पक्षाची स्थापना अलाहाबाद या ठिकाणी करण्यात आलेली होती. प्रश्न क्रमांक वीस, सायमन कमिशन भारतात प्रथम कोठे आले? तर सायमन कमिशन भारतात प्रथम मुंबई या शहरामध्ये तीन फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठावीसला आलेले होते. प्रश्न क्रमांक एकवीस, संपूर्ण स्वराज्याची मागणी करणारा ठराव कोणत्या अधिवेशनात पास झाला? तर चव्वेचाळीसवे लाहोर अधिवेशन हे एकोणीसशे एकोणतीसमध्ये झालेलं होतं. तर या अधिवेशनात संपूर्ण स्वराज्याची मागणी करणारा ठराव पास करण्यात आला होता. प्रश्न क्रमांक बावीस, एकतीस डिसेंबर एकोणीसशे एकोणतीसच्या मध्यरात्री कोणत्या नदीकिनारी पंडित जवाहरलाल नेहरू यांनी राष्ट्रीय ध्वज फडकविला? तर एकतीस डिसेंबर एकोणीसशे एकोणतीसच्या मध्यरात्री रावी नदी किनारी पंडित जवाहरलाल नेहरू यांनी राष्ट्रीय ध्वज फडकवलेला होता. प्रश्न क्रमांक तेवीस, मिठाचा सत्याग्रह करण्यासाठी बारा मार्च एकोणीसशे तीस रोजी गांधीजींनी किती अनुयायांसह गुजरातमधील साबरमती आश्रम ते दांडी प्रवास केलेला होता? तर एकूण अठ्ठ्याहत्तर अनुयायांसह गांधीजींनी हा प्रवास केलेला होता साबरमती ते दांडी. आता साबरमती आश्रम ते दांडी अंतर आहे तीनशे पंच्याहत्तर किलोमीटर म्हणजेच दोनशे एकोणचाळीस मैल. पाच एप्रिल एकोणीसशे तीस रोजी चोवीस दिवसात गांधीजी आणि त्यांच्या अनुयायांनी दांडी या ठिकाणी ते पोहोचलेले होते. आणि सहा एप्रिल एकोणीसशे तीसला दांडी किनाऱ्यावर गांधीजींनी मिठाचा कायदा मोडलेला आहे. प्रश्न क्रमांक चोवीस, सरहद्द गांधी म्हणून कोणास ओळखले जाते? तर खान अब्दुल गफार खान यांना सरहद्द गांधी म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक पंचवीस, खान अब्दुल गफार खान यांनी कोणती अहिंसक सत्याग्रहींची फौज निर्माण केली? तर खान अब्दुल गफार खान यांनी खुदा ई खिदमतगार ही अहिंसक सत्याग्रहींची फौज निर्माण केलेली होती. प्रश्न क्रमांक सव्वीस, पहिल्या गोलमेज परिषदेचे अध्यक्ष कोण होते? तर ब्रिटनचे तत्कालीन पंतप्रधान रॅम्से मॅकडोनाल्ड हे पहिल्या गोलमेज परिषदेचे अध्यक्ष होते. ही पहिली गोलमेज परिषद लंडन या ठिकाणी भरवण्यात आली होती दहा नोव्हेंबर एकोणीसशे तीस ते एकोणीस जानेवारी एकोणीसशे एकतीस या दरम्यान आणि याचं उद्घाटन पंचम जॉर्ज यांनी केलेलं होतं.
त्याचबरोबर ब्रिटिश भारतातील या गोलमेज परिषदेला हजर असणारे प्रतिनिधी होते अठ्ठ्याहत्तर, त्यामध्ये सत्तावन्न होते सरकार नियुक्त व सोळा संस्थानांचे प्रतिनिधी हजर होते. त्याचबरोबर या गोलमेज परिषदेचा जो उद्देश होता तो होता भारतासाठी नव्या राजकीय घटनात्मक सुधारणांचा आराखडा तयार करणे. आणि या राष्ट्रीय सभेने पहिल्या गोलमेज परिषदेत भाग घेतलेला नव्हता, त्यामुळे ही परिषद जी आहे ती निरर्थक ठरलेली होती, कारण यामध्ये राष्ट्रीय सभाच सहभागी नव्हती. प्रश्न क्रमांक सत्तावीस, सोळा ऑगस्ट एकोणीसशे बत्तीस रोजी जातीय निवाडा कोणी जाहीर केला? तर पंतप्रधान रॅमसे मॅकडोनाल्ड याने सोळा ऑगस्ट एकोणीसशे बत्तीस रोजी जातीय निवाडा जाहीर केलेला होता. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, चोवीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीस रोजी येरवडा तुरुंगात पुणे करार कोणाकोणात झाला? तर चोवीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीसला येरवडा तुरुंगामध्ये पुणे करार हा महात्मा गांधी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामध्ये झालेला होता, कारण त्यावेळी महात्मा गांधी हे येरवडा तुरुंगामध्ये होते. आणि या करारास आणखीन काही नावाने ओळखले जाते, त्या त्यामध्ये ऐक्य करार म्हटलं जातं किंवा गांधी आंबेडकर करार असेही म्हटले जातं. त्याचबरोबर येरवडा करार असेही या करारास म्हटलं जातं. प्रश्न क्रमांक एकोणतीस, तिसऱ्या गोलमेज परिषदेवर कोणी बहिष्कार टाकला होता? तर ब्रिटनची लेबर पार्टी व भारतातील राष्ट्रीय काँग्रेस यांनी तिसऱ्या गोलमेज परिषदेवर बहिष्कार टाकला होता. प्रश्न क्रमांक तीस, क्रांतिकारी चळवळीचा प्रसार करण्यासाठी वंदे मातरम वृत्तपत्र कोणी सुरू केलेले होते? तर क्रांतिकारी चळवळीचा प्रसार करण्यासाठी वंदे मातरम हे वृत्तपत्र अरविंद घोष यांनी सुरू केलेले होतं. त्याचबरोबर बिपिनचंद्र पाल यांनी न्यू इंडी इंडिया हे वृत्तपत्र क्रांतिकारी चळवळीचा प्रसार करण्यासाठी सुरू केलेलं होतं. प्रश्न क्रमांक एकतीस, रासबिहारी बोस हे कोणत्या संघटनेचे क्रांतिकारक होते? तर रासबिहारी बोस हे युगांतर या संघटनेचे क्रांतिकारक होते. प्रश्न क्रमांक बत्तीस, एक सप्टेंबर एकोणीसशे बेचाळीस रोजी मलाया व बर्मातील भारतीय भारतीय कैद्यांची इंडियन नॅशनल आर्मी हे सेना कोणी उभारली होती? तर ही सेना रासबिहारी बोस यांनी उभारलेली होती. प्रश्न क्रमांक तेहतीस, नवजवान भारत सभा ही संघटना कोणी स्थापन केली? तर नवजवान भारत सभा ही संघटना भगतसिंग यांनी एकोणीसशे सव्वीसमध्ये स्थापन केलेली होती. प्रश्न क्रमांक चौतीस, एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये हिंदुस्तान सोशालिस्ट रिपब्लिकन असोसिएशन ही संघटना कोणी स्थापन केली? तर एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये हिंदुस्तान सोशालिस्ट रिपब्लिकन असोसिएशन ही संघटना भगतसिंग आणि चंद्रशेखर आझाद यांनी स्थापन केलेली होती.
प्रश्न क्रमांक पस्तीस, पंजाबमध्ये गुरु रामसिंह कुका यांनी एकोणीसशे आठ यांनी अठराशे एकोणसत्तर ते अठराशे बहात्तर या काळात कुका चळवळ उभारली. या चळवळीचे प्रमुख ध्येय काय होते? तर या चळवळीचे प्र प्रमुख ध्येय ध्येय होते गोवधास विरोध करणे. म्हणजे गायी गायीला त्यावेळी काय केलं होते, गायीची हत्या केली जात होती, तर त्यास विरोध करणे हे या चळवळीचे प्रमुख ध्येय होते. प्रश्न क्रमांक छत्तीस, इंग्लंडमध्ये the Indian sociologist हे वृत्तपत्र सुरू करून भारतीयांवरील अन्यायास वाचा कोणी पडली? तर श्यामजी कृष्ण वर्मा यांनी इंग्लंडमध्ये the Indian sociologist हे वृत्तपत्र सुरू करून भारतीयांवरील अन्यायास वाचा फोडलेली होती. आता श्यामजी कृष्ण वर्मा हे इंग्लंडला गेले होते, कारण त्यांना रँड हत्या प्रकरणी सर सरकारने संशय घेतल्याने श्यामजी कृष्ण वर्मा वर्मा इंग्लंडला गेले. आता श्यामजी यांनी लंडनमध्ये स्थापन केलेल्या अजूनही काही संस्था आहेत, त्यामध्ये आहेत इंडिया हाऊस आणि इंडियन होमरूल सोसायटी. प्रश्न क्रमांक सदतीस, एक जुलै एकोणीसशे नव्वद रोजी इम्पिरियल इन्स्टिट्यूटच्या जहांगीर हाऊसमध्ये कर्जन वायलीची हत्या कोणी केली? तर मदनलाल धिंगरा याने एक जुलै एकोणीसशे नव्वद रोजी इम्पिरियल इन्स्टिट्यूटच्या जहांगीर हाऊसमध्ये कर्जन वायलीची हत्या केली होती. प्रश्न क्रमांक अडतीस, मराठी, हिंदी, इंग्रजी, बंगाली आदी भाषांमधून प्रकाशित होणारे गदर हे मुखपत्र कोणी सुरू केले होते? तर हे मुखपत्र लाला हरदयाल यांनी सुरू केलेले होते. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, वैयक्तिक सत्याग्रही चळवळीतील पहिले सत्याग्रही कोण होते? तर वैयक्तिक सत्याग्रही चळवळीतील पहिले सत्याग्रही आहेत आचार्य विनोबा भावे. त्याच्यानंतर दुसरे वैयक्तिक सत्याग्रही आहेत पंडित जवाहरलाल नेहरू आणि तिसरे वैयक्तिक सत्याग्रह सरदार वल्लभभाई पटेल आणि चौथे आहेत मौलाना आझाद. प्रश्न क्रमांक चाळीस, बॅरिस्टर जिना व मुस्लिम लीग यांनी क्रिप्स योजना का फेटाळली? कारण क्रिप्स योजनेमध्ये पाकिस्तानचा स्पष्ट उल्लेख केलेला नव्हता, त्यामुळे बॅरिस्टर जिना व मुस्लिम लीग यांनी क्रिप्स योजना फेटाळलेली होती. प्रश्न क्रमांक एकेचाळीस, बुडत्या बँकेच्या पुढील तारखेचा धनादेश असे उद्गार क्रिप्स योजनेबाबतीत कोणी काढले? तर हे उद्गार जे आहे ते महात्मा गांधी यांनी क्रिप्स योजनेबाबत काढलेले होते की बुडत्या बँकेचा पुढील तारखेचा धनादेश.
प्रश्न क्रमांक बेचाळीस, मुंबईच्या गवालिया टँक मैदानावर भरलेल्या राष्ट्रीय सभेच्या अधिवेशनात पंडित जवाहरलाल नेहरू यांनी कोणत्या चळवळीचा ठराव संमत केला? तर या अधिवेशनामध्ये पंडित जवाहरलाल नेहरू यांनी चले जाव चळवळीचा ठराव संमत केलेला होता आठ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीसला. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, चले जाव आंदोलनावेळी ब्रिटिशचे पंतप्रधान कोण होते? तर चले जाव आंदोलनावेळी ब्रिटिशचे पंतप्रधान विन्स्टन चर्चिल होते. प्रश्न क्रमांक चव्वेचाळीस, महाराष्ट्रात एकोणीसशे बेचाळीस रोजी प्रतिसरकार कोणी स्थापन केले होते? तर महाराष्ट्रामध्ये एकोणीसशे बेचाळीसला प्रतिसरकार क्रांतिसिंह नाना पाटील यांनी स्थापन केले होते. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, आझाद हिंद सेनेच्या पराक्रमाने भारावून जाऊन जनतेने सुभाषबाबूंना कोणती पदवी दिली? तर आझाद हिंद सेनेच्या पराक्रमाने भारावून जाऊन जनतेने सुभाषबाबूंना नेताजी ही पदवी दिलेली होती. प्रश्न क्रमांक शेहेचाळीस, नोव्हेंबर एकोणीसशे त्रेचाळीसमध्ये जपानने अंदमान व निकोबार ही भारतीय बेटे कोणाच्या स्वाधीन केली? तर नोव्हेंबर एकोणीसशे त्रेचाळीसमध्ये जपानने अंदमान आणि निकोबार ही जी भारतीय बेटे आहेत ती आझाद हिंद सेनेच्या स्वाधीन केलेली होती आणि यानंतर नेताजींनी या बेटांना अनुक्रमे शहीद व स्वराज असे नाव दिलेले होते. म्हणजे अंदमान या बेटास शहीद आणि निकोबार या बेटास स्वराज असे नावे देणे दिलेली होती. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आझादी दूंगा असे आवाहन भारतीयांना कोणी केले? तर हे आवाहन नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी भारतीय जनतेला केलेले होते. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, त्रिमंत्री योजना म्हणजेच कॅबिनेट मिशन केव्हा जाहीर झाली? तर ही योजना जी आहे ती सोळा मे एकोणीसशे शेहेचाळीसला जाहीर झालेली होती. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, आझाद हिंद सेनेची स्थापना कोणी केली? तर आझाद हिंद सेनेची स्थापना रासबिहारी बोस यांनी केलेली होती. आणि आजचा आपला शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पन्नास, स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान म्हणून कोणी शपथ घेतली? तर स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान म्हणून पंडित जवाहरलाल नेहरू यांनी शपथ घेतलेली होती. तर धन्यवाद मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला काही प्रश्न असतील किंवा यातील कोणताही प्रश्न चुकीचा आहे असे वाटत असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. धन्यवाद.